नमस्कार, मी arun godbole. आपण बघताय माझ्या arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचं अभिवाचन चालू आहे. त्यातील आज हा चौथा भाग. पहिल्या तीन भागात आपण मी आईसंबंधी नमन केलेलं आपण पाहिलं, ऐकलं. आता पिताश्रींच्या संबंधी भाग सुरू होतोय. नमनाचाच भाग आहे हा. पिताश्री राणा गोडबोले. सांगे वडिलांची कीर्ती असे समर्थ रामदासांनी मूर्खांच्या लक्षणात लागून ठेवले आहे. पण माझ्या मते ती कीर्ती सांगून स्वतःचे मोठेपण मिरवणाऱ्या पुत्रांना ते लागू आहे. उलटपक्षी ज्याची कीर्ती आपण सांगावी असे वडील मिळायलाच भाग्य लागते. परमेश्वर कृपेने ते भाग्य आम्हाला लाभले. सातारा शहराचा गेल्या 50 वर्षाचा सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक इतिहास बहुकांच्या परिस्पर्शाने पावन झाला आहे. आम्ही भावंडांनीही सातारा शहर हेच आमचे कार्यक्षेत्र निश्चित केले असल्याने त्यांच्या या सर्वगामी व्यक्तिमत्वाचा उमटलेला ठसा आम्हाला पदोपदी जाणवत राहिला. आमचे घराणे मूळ कोकणातील, पण देशाहून येऊनही सुमारे 400 वर्षे झाली. त्यामुळे देशात स्थित ते देशस्थ असेही म्हणायला प्रत्यवाय नाही. आमच्या पूर्वजांनी परळीचा सज्जनगड किल्ला परकीय आक्रमणाशी टक्कर देऊन लढवला आणि त्यात ते हुतात्मे झाले. म्हणून त्या शौर्याची कदर करण्यासाठी छत्रपतींनी जकातवाडी या सातारा शहराच्या दक्षिणेला बोगद्याच्या बाहेर असलेल्या गावाचा जकातीचा हक्क आणि त्या गावातील काही जमीन गोडबोल्यांना इनाम दिली. इनामदारांची इनामे जाऊन फक्त दारे शिल्लक राहायची जी अवस्था झाली त्यातीलच एक आमचे आजोबा होते. जमिनीचे तुटपुंजे उत्पन्न असल्याने त्यांनी मग सातारा शहरात जाळू लाकडाची वखार घातली. माझे चुलते आणि भाऊकाकाही लहानपणी वखारीत कामे करत. बैलगाडी हाकून भाऊकांनी लोकांच्या दारात सरपण घातलेले पाहिल्याची आठवण सांगणारी वृद्ध मंडळी 20-25 वर्षापूर्वी भेटत असत. मोठे कुटुंब आणि तुटपुंजी कमाई या चक्रव्यूहात गोडबोले कुटुंबीय अडकलेले. त्यांचा भेद करायला सुरुवात केली आमचे थोरले चुलते दादा उर्फ चिंतामणी उर्फ दादा यांनी. त्यांनी फायनलपर्यंत शिकून प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून नोकरी मिळवली. कुटुंबाला हातभार लावला. तेव्हा मोटार हा प्रकार नवीन होता, नवीनच आपल्याकडे आलेला. पॅसेंजर सर्व्हिस नुकत्याच सुरू झालेल्या. त्या गाड्याही तेव्हा कोलगॅसवर चालत. दादांनी मास्तरकी सांभाळतच ड्रायव्हिंग शिकून घेतले आणि हे शाळा मास्तर मोटार चालक झाले. पुढे त्यांना आमचे दुसरे काका गोपाळराव यांची साथ मिळाली. मग दोघांनीही थोडी थोडी रक्कम शिल्लक टाकत काही हातउसने घेऊन वगैरे जवळजवळ 1000-1500 रुपये गोळा केले. एक पॅसेंजर बस खरेदी केली. त्या काळात रुपया मोठा होता, त्यामुळे तेवढ्या भांडवलावर त्यांनी गोडबोले मोटार सर्व्हिसची स्थापना केली.
भाऊका घरात सगळ्यात लहान असल्याने त्यांचे शालेय शिक्षण आणि कॉलेजचं शिक्षण आमच्या या दोन्ही काका लोकांनीच केले. त्यातल्या थोरले काकांचा त्यात जास्त सहभाग होता. थोरले असल्यामुळे कुटुंबाची त्यांच्यावर जास्त जबाबदारी होती. भाऊकांच्या कॉलेजच्या काळात त्यांचेच नातेवाईक पुण्यातील हसबनीस बखरीतले हसबनीस बखरीचे त्यांनी त्यांना त्यांच्याकडे राहिले होते. फर्ग्युसन कॉलेजमधून ते BCom झाले आणि नंतर BCom नंतर BA झाले आणि BA नंतर BCom करण्यासाठी मुंबईला सिडनेहॅम कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. तेव्हा एक सिडनेहॅम एकमेव कॉलेज कॉमर्सचं होतं. मुंबईला तोपर्यंत त्यांचे थोरले बंधू 3 नंबरचे केशवराव हे पोस्टात नोकरी लागले होते. गिरगावात ते राहत, त्यांच्याकडे राहून त्यांनी आपलं BCom शिक्षण पूर्ण केलं. तेव्हाच्या काळात वफा झाले की नोकरी मिळायला अडचण नव्हती आणि मॅट्रिकनंतर तर पाहायला नको. पण भाऊकांचे दैव थोर म्हणून त्यांचे शिक्षण जसजसे पुढे सरत गेले तसतशी कुटुंबाची स्थिती थोडीशी सुधारत गेली. 4 नंबरच्या म्युनिसिपल शाळेत प्राथमिक शिक्षण, मग न्यू इंग्लिश स्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण करून घरची मंडळी त्यांना पुण्याला फर्ग्युसन कॉलेजमध्येच पाठवू शकली. हसबनीसच्या नातेवाईकांच्याकडे त्यांची सोय झाली. BA झाल्यानंतर कालमानाप्रमाणे त्यांनी LLB करून खरे म्हणजे वकील व्हायचे आणि वकिली करत राजकारण किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घ्यायचा. तेव्हाची उच्च शिक्षण घेणारी बहुतेक पिढी याच मार्गाने जात होती. सध्याच्या राजकारणातील बरेचसे नेतृत्व त्या पिढीनेच दिले आहे, परंतु दुर्लक्षित आर्थिक क्षेत्रात त्यांना रस वाटला. तेव्हा मुंबईशिवाय संपूर्ण जगात कोठेही कॉमर्स कॉलेज नव्हते. सुदैवाने त्यांचे एक बंधू केशवराव तेव्हा मुंबईत पोस्टात नोकरीला लागल्याने हाही मार्ग सुकर झाला आणि सिडनेहॅम कॉलेजमधून त्यांनी कॉमर्सची BCom ही पदवी मिळवली आणि ते BA BCom झाले. शिक्षण संपवून साताऱ्यात परत आल्यावर नोकरी किंवा व्यवसाय असा पर्याय त्यांच्यापुढे होता, कारण कुटुंबासाठी अर्थार्जन आवश्यकच होते. शिवाय देशभक्तीच्या भावनेची लाट सर्वच तरुण वर्गांना आकर्षित करत होती. त्यामुळे त्यांनी विमा महर्षी अण्णासाहेब चिरमुले यांच्या युनायटेड वेस्टर्न बँकेत काही काळ नोकरी केली आणि नंतर आयकर विक्री कर सल्लागार म्हणून स्वतंत्र व्यवसाय सुरू केला. त्या व्यवसायात स्थिरावल्यावर त्यांनी आपले बंधू, भगिनी, पुतणे, भाचे या सर्वांना शिक्षण, व्यवसाय, नोकरी, विवाह या सर्व बाबतीत शक्य होईल ते सर्व सहकार्य केले, सहाय्य केले. त्यांच्या कर्तृत्वाच्या विविध पैलूंचे निरीक्षण करायचे झाले तर भाऊकाकांनी स्थापन केलेल्या, वाढवलेल्या संस्थांच्या माध्यमातूनच करावे लागेल आणि अशा निरीक्षणाची स्वतंत्र पुस्तकच लिहावे लागेल, कारण त्यांनी ज्या कार्याला सहकार्य केले नाही, हातभार लावला नाही, अशी संस्था साताऱ्यात तेव्हा शोधूनसुद्धा सापडली नसती.
कारण अशा अन्य संस्था मग काळाच्या प्रवाहात या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या आधाराशिवाय टिकल्याच नाहीत. मोटार मालक संघटना. आपल्या बंधूंच्या मोटार धंद्यात मदत करताना त्यांनी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बहुसंख्य मोटार मालकांची शिक्षणाअभावी होणारी कुचंबणा पाहिली. त्यांना संघटित करण्याचे काम भाऊकांनी केले. भाऊकांच्या सामाजिक व सार्वजनिक कामाचा तो शुभारंभच म्हटला पाहिजे. जीवघेणी स्पर्धा कमी केली. त्यांच्या अडीअडचणी, पेट्रोलचा तुटवडा, त्याची परमिट वगैरे सरकार दरबारी मांडून सोडवून घेतल्या. प्रवासी वाहतुकीचे महाराष्ट्रात राष्ट्रीयकरण होऊन तिची ST झाल्यावरही जुन्या मोटार मालकांना भरपाई, ड्रायव्हरना नोकऱ्या मिळाव्या यासाठी काम केले. परवा परवापर्यंत ही मंडळी STतून निवृत्त झाली होती. त्यामुळे एखाद्या गर्दीच्या वेळी STत जागा कशी मिळेल अशा काळजीत असताना काय मालक आज STने का असे त्या STच्या ड्रायव्हरने विचारून प्रेमाने जागा देण्याचे प्रसंग मी कॉलेज करताना अनुभवले आहे. काँग्रेसचा पाईक. 1942च्या चळवळीत त्यांनी तसा अल्प भाग घेतला, पण काँग्रेसमध्ये त्यांनी केलेला प्रवेश अखेरपर्यंत तसाच होता. त्यात स्वगृह परग्रह असे अजून नव्हते. महात्मा गांधींच्या पाचगणी मुक्कामात एक स्वयंसेवक म्हणून त्यांनी ज्या काँग्रेस निष्ठेने काम केले त्याच निष्ठेने जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी पदही सांभाळले. काळाच्या प्रवाहाबरोबर काँग्रेसचे स्वरूप बदलले, सहकारी बदलले, लाटा आल्या आणि गेल्या, पण भाऊकाका काँग्रेसमध्येच राहिले. नवीन स्वरूप, नवीन कार्यकर्त्यांची कार्यपद्धती जेव्हा पटेना तेव्हा त्यांनी सक्रिय काम कमी केले. यशवंतराव चव्हाण म्हणजे त्यांचा वीक पॉईंट होता. गेल्या अनेक वर्षात त्या दोघांचाही स्नेह रुजला होता. जो स्नेह सत्तेच्या आधाराने असल्यामुळे साहेबांच्याही अखेरच्या क्षणापर्यंत तो स्नेह कायम होता. साहेबांच्या प्रत्येक निवडणुकीत त्यांचा सक्रिय सहभाग असायचा आणि नामनिर्देशनपत्र दाखल करायच्या दिवशी साताऱ्यातून फॉर्म भरताना साहेब खिंडीतील गणपती दर्शन घेऊन साहेब फॉर्म भरायचे व तेथून थेट आमच्या घरी येऊन भोजन घेऊन परत जायचे. हा शिरस्ता साहेबांनी कायम पाळला होता. साहेब गेल्यानंतर भाऊकाका फार व्यथित झाले होते आणि त्यानंतर राजकारणातील आपला सहभाग त्यांनी पूर्णपणे सोडूनच दिला होता. इथे थांबूया. पुढं हाच भाग पुढे चालू आहे, ते पाचव्या भागात बघू आपण. युनायटेड वेस्टर्न बँकेसाठी त्यांनी दिलेलं योगदान हा भाग पुढे येईल. तोपर्यंत नमस्कार.